च्या सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिर्डीत रणधुमाळी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचा पूर्ण क्षमतेने शिर्डी शहराचा पॅनल या ठिकाणी उभा आहे आणि आज या पॅनलच्या माध्यमातून शिर्डीमध्ये सर्व स्तरावर मोठ्या जोरात चांगल्या ग्राउंड झिरोला जाऊन प्रचार भारतीय जनता पक्षाचा सुरू आहे. अतिशय सुंदर असा प्रतिसाद शिर्डी नगर पंचायतीच्या या निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळत आहे. मुळातच सर्व समाज म्हणण्याची गरज नाही. बाबांनी शिर्डीत एक शिकवण दिलेली आहे, श्रद्धा आणि सबुरी आणि सबका मालिक एक. देवानी जर जन्म देताना धर्म जात काढली नाही तर मानवाला काही अधिकार नाही स्वतःचा जाती धर्माविषयी बोलण्याचा, असं या निमित्तानं मला वाटतं. ही निवडणूक शिर्डीच्या हिताच्या दृष्टीने, शिर्डीच्या सुरक्षितेच्या दृष्टीने, शिर्डीच्या सलोख्याच्या दृष्टीने, शिर्डीच्या प्रगतीच्या दिशेने आणि शिर्डीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून मी बघताय. लोकांना आणि तरुणांना या निमित्तानं मी हा संदेश देईल की गेल्या पुढच्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी एम I D सीचं मोठ्या प्रमाणात काम सुरू होणार आहे आणि थीम पार्कचं देखील काम सुरू होणार आहे, क्रिकेट स्टेडियमचं मैदान देखील सुरू होणार आहे. युवकांना या निमित्तानं रोजगार या संध्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.